श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपल्या जीवनातल्या काही ना काही अडचणी सातत्यानं चालू असतात. त्या अडचणीपासून सुटका मिळण्यासाठी सतत आपण काही ना काही सेवा, उपाय आणि तोडगा करत असतो. पण भगवान श्रीहरी विष्णूच्या आशीर्वादाने जीवनातल्या सर्व कष्टापासून तुम्हाला मुक्ती मिळायची असेल तर दररोज नित्यनियमाने एक सेवा करायची आहे. नक्कीच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच कोणत्याही इच्छासाठी म्हणजे इच्छापूर्तीसाठी घरातल्या महिलांनी आपल्या सुखी संसारासाठी घरात लक्ष्मी राहावी, सुख समृद्धी आनंदाने ऐश्वर्याने आपलं घर भरभरून जावे याच्यासाठी काही ना काही उपाय करत असते. तर महिलांनी हा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास सतत राहील आणि आपलं घर अन्नधान्यांनी तसेच सुख समृद्धीने भरून जाईल. तर काय उपाय आहे? तर अगदी छोटा उपाय म्हणजे तुळशीला पाणी अर्पण करत असताना 3 शब्द तुम्हाला बोलायचे आहेत. म्हणजेच तुमच्या आयुष्यात कधीच गरिबी राहणार नाही. एक मंत्राने तुमचं आयुष्य किंवा तुमचं भविष्य उज्ज्वल होईल, म्हणजे सर्व तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. एकेवेळी देवी सत्यभामाने भगवान श्रीकृष्णाला तुळशीला पाणी घालण्याचे किंवा पाणी देण्याचे महत्त्व विचारले होते. तेव्हा कृष्णाने त्यांना महत्त्व सांगितले. तेव्हा सत्यभामा म्हणाली, भगवान तुम्ही मला तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले, पण तुळशीला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? पण तुळशीला पाणी अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा? कृपया सर्व प्रश्नांची उत्तरे मला द्या. तेव्हा श्री भगवान कृष्ण सत्यभामाला म्हणाले, हे देवी, जसं मी तुला तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले तसेच तुळशीला पाणी अर्पण करताना मंत्र उच्चार करणं खूप महत्त्वाचं आहे. हा मंत्र 3 शब्दाचा आहे, पण त्याचा प्रभाव खूप महत्त्वाचा आहे. दररोज तुळशीला पाणी घालताना 3 शब्द उच्चारले तर लक्ष्मी देवी त्या व्यक्तीच्या घरात प्रवेश करते, त्या व्यक्तीची गरिबी संपते, त्या व्यक्तीच्या घरात धन धान्य संपत्ती सुख प्राप्ती होते. या मंत्राचे खूप महत्त्व आहे. या मंत्राने माणसाचे पाप नष्ट होते. 100 वर्ष तुळशीला पाणी देण्याचे फळ मिळते. प्रत्येक व्यक्तीनं तुळशीला जल अर्पण करताना या मंत्राचा उच्चार जप नक्की करावा. तो मंत्र कोणता आहे? ओम वृंदावने स्वाहा, ओम वृंदावने स्वाहा असा हा तो मंत्र आहे. श्रीकृष्णाने सांगितलं आहे, जी स्त्री दररोज या मंत्राचा जप करेल, तुळशीला जल अर्पण करताना ती स्त्री हा मंत्र म्हणेल, ती नक्कीच भाग्यवान बनेल. आणि जो पुरुष तुळशीसमोर या मंत्राचा जप करेल त्याला अमर्यादित संपत्ता लाभेल. त्याचबरोबर ज्या घरासमोर दररोज तुळशीची पूजा केली जाईल त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील.
तुळशीचा हा मंत्र राजकल्पतरू आहे, सर्व फळ देणारा आहे. हा मंत्र तुळशीचा सिद्धी प्राप्त देणारा आहे. महिलांनी दररोज सकाळी आंघोळ करून रोज केस बांधून कपाळावर हळदी कुंकू टिळा लावून नक्की जल तुळशीला अर्पण करावे. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि भगवान श्रीहरी यांचा आशीर्वाद देखील मिळेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.